निवडणुकीच्या निमित्तानं मी मदत करत असताना सुद्धा या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घालूनच आम्ही काम केलेलं आहे. BRS पक्ष महाराष्ट्रात त्या ठिकाणी कोणतीही राजकीय काम किंवा हे करायला त्या सध्याच्या दरम्यान तयार नाही. त्यामुळं हे आपल्या राज्यातल्या नेते मंडळींच्याकडे सुद्धा त्या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून ह्या नेते मंडळीच्या कानावरती घालूनच मी त्या ठिकाणी लोकसभेच्या वेळी आमची भूमिका घेतली होती.
महाविकास आघाडीकडे उमेदवारांची प्रचंड मागणी होती, जोर आहे सध्या आपल्यासह इतरही 5 ते 6 उमेदवारांना शरद पवारांना भेटून मागणी.
पंढरपूर
अशा वेळेस उद्या भविष्यात महाविकास आघाडीने उमेदवार नाही दिले तर आपल्याकडून पर्याय कुठले खुले राहणार?
नाही, महाविकास आघाडीकडं अनेक जण त्या ठिकाणी इच्छुक आहेत. लोकशाहीमध्ये इच्छुक असणं, मागणं त्या ठिकाणी गैर नाही, परंतु महाविकास आघाडीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करूनच त्या ठिकाणी उद्याचा निर्णय घेतील.
जर नाही निर्णय
congress की राष्ट्रवादी?
नाही, ही मुळात ही जागा कुणाला सुटणार आहे हा महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेते मंडळींचा त्यांच्या लेवलचा हा प्रश्न आणि विषय आहे. जो त्यांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते मंडळी ज्या पद्धतीनं मला आदेश देतील त्या पद्धतीनं मला मान्य
अपक्ष लढण्याची तयारी ठेवली.
आहे. मी तिथल्या सगळ्या मायबाप जनतेच्या पाठिंब्यावर, आशीर्वादावर त्या ठिकाणी महाविकास त्यांनीही त्यांच्या सांगण्यावरूनच महाविकास आघाडीच्याकडं मागणी करतोय, परंतु विचार नाही केला तर मीही येणारी निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहे, ही या अगोदरही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्या बाबतीत चर्चा, हितगुज, त्या बाबतीत त्या ठिकाणी काय करायचं, कोणती भूमिका घ्यायची, हे मी आशीर्वाद किंवा जे आम्हाला नानांनी शिकवलं आहे की कोणतीही गोष्ट फायनल डिसिजन घेत असताना आपल्या लोकांच्यापर्यंत जनतेच्या किंवा आपल्यासोबत असणाऱ्या मायबाप जनतेचा अंतिम कौल घेऊनच त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा.
परिचारक गटाचे नागेश भोसले असतील.